नमस्कार सर्व प्रेक्षकांना, Jan Sanvad यूट्यूब चॅनल या माध्यमातून आपण 2024मध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यावेळेस NDA आघाडीचं सरकार आलं, त्यानंतर देशाच्या वेगवेगळ्या राज्यामध्ये निवडणुका झाल्या, महाराष्ट्रामध्ये झाल्या, हरियाणात झाल्या आणि आता बिहारमध्ये झाल्या. निवडणुकीमध्ये मतदारांना आकर्षित करण्यासाठी एक नवा पॅटर्न या निवडणुकीच्या माध्यमातून सुरू झालेला आहे आणि तो पॅटर्न म्हणजे सरकारच्या माध्यमातून मतदारांना पैशाचं वाटप करणं आणि निवडणुका जिंकणं. जे हरियाणात झालं, जे मध्य प्रदेशात झालं, जे दिल्लीमध्ये झालं, जे महाराष्ट्रामध्ये झालं आणि आता बिहारमध्ये झालं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 1,500 रुपये लाडकी बहीणसाठी दिले, त्याच बिहारच्या इलेक्शनमध्ये निवडणुकीच्या अगोदर जवळपास 1.5 कोटी महिलांच्या खात्यामध्ये 10-10 हजार रुपये त्या ठिकाणी नितीश कुमारच्या सरकारने टाकले आणि निवडणूक मोठ्या मताधिक्याने त्या ठिकाणी जिंकली. मित्रो, सांगण्याचा मतितार्थ हा की जगामध्ये एक स्वित्झर्लंड नावाचा देश आहे आणि त्या देशामध्ये सरकारकडे जे काही अतिरिक्त पैसा होता आणि त्यांनी ठरवलं की देशातल्या प्रत्येक नागरिकांना या ठिकाणी जो अतिरिक्त पैसा आहे तो द्यायचा. सरकारने जनमत घेतलं आणि त्या जनमतामध्ये जनते तो पैसा घेण्याचं नाकारलं. आम्हाला अशा पद्धतीनं फुकट आम्हाला या ठिकाणी पैसे नको आहे, आम्हाला आमच्या कामाचे पैसे द्या. त्याच्या उलट आपल्या देशामध्ये आपल्याला फुकट कसं मिळेल ही जी प्रवृत्ती आहे ही वाढीस लागलेली आहे आणि ती ह्या देशाच्या उत्पादक क्षमतेला, संपत्ती निर्माण करण्याला ही घातक आहे. मला आयते पैसे मिळत असेल तर मला काम करण्याची गरज नाही आणि ही जर प्रवृत्ती वाढत गेली तर येत्या 10 वर्षामध्ये देशाची परिस्थिती, देशाची आर्थिक परिस्थिती, देशाची सामाजिक शैक्षणिक परिस्थिती ही कोलमडल्याशिवाय या ठिकाणी राहणार. आणि आज पैसे देऊन निवडणुका जिंकल्या जात आहेत. आज आपल्या शेजारील देशामध्ये बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, येथील संसदीय लोकशाही आज काय परिस्थिती आहे.
राजकीय पक्ष नेस्तेनाबूत करण्याचं काम त्या देशांनी त्या ठिकाणी केलं. पाकिस्तानामध्ये आणि बांगलादेशमध्ये लोकशाही शिल्लकच राहिलेली नाही. अशीच परिस्थिती जर भारतामध्ये या ठिकाणी चालू राहिली तर मला वाटतं आपण सुद्धा 10 वर्षानं त्यांच्या पंक्तीमध्ये जाऊन बसणार आहोत. आणि मग मला असा या ठिकाणी प्रश्न पडतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक मतदाराला मतदानाचा अधिकार दिला की जेणेकरून त्या त्या देशातील लोकशाही ही भक्कम पायावर या ठिकाणी उभी राहील. परंतु जो हक्क दिलेला मतदार आहे तोच या ठिकाणी जर सरकारच्या माध्यमातून विकाऊ झालेला असेल तर मग या देशाची लोकशाही विकली जाणार असेल आणि विकाऊ झाली असेल तर या देशामध्ये लोकशाही ही शिल्लक राहणार नाही येत्या 10 वर्षामध्ये, हे खात्रीपूर्वक मी तुम्हाला या ठिकाणी सांगू शकतो. आणि मग या ठिकाणी जी शासनाच्या माध्यमातून जी संविधानिक पदं आहे, त्या ठिकाणी निवडणूक आयोग असेल, त्या ठिकाणी न्यायव्यवस्था असेल, त्या ठिकाणी तुमची मीडिया असेल, या संस्था जर कमकुवत झालेल्या असतील, ह्या संस्था जर सरकारच्या इशाऱ्यावर त्या ठिकाणी चालत असतील आणि ज्या पद्धतीनं मतदार विकत घेण्याचं काम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून होत असेल तर त्या देशातली लोकशाही ही संपलेली आहे, हेही तुम्हाला ठामपणे या ठिकाणी मी सांगू शकतो. आणि मग हे धोके जर आपल्या या ठिकाणी टाळायचे असतील तर भारतीय मतदारांनी किंवा या देशातील विरोधी पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आजच या ठिकाणी कठोर कठोर भूमिका घेणं आणि ही जी काही अवस्था या देशामध्ये निर्माण झालेली आहे याच्या विरोधात एक मोठं जनांदोलन उभं करणं हाच एक पर्याय आपल्यासमोर या ठिकाणी आहे. धन्यवाद.